मराठवाड्यासह छत्रपती sambhajinagar जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवतीये. मात्र छत्रपती संभाजीनगरचं जे चित्र आहे ते वेगळं आहे, कारण जायकवाडी धरणातून छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा केला जातो, तर शहरातील 14 वार्डाची तहान भागवणारा हा हर्सुल तलाव आहे. याच तलावातून छत्रपती संभाजीनगरच्या 14 वार्डांना पाणी पुरवठा केला जातो आणि नागरिकांची तहान भागवल्या जाते. मात्र एकीकडे जायकवाडी धरण गच्च भरलेलं असताना आणि दुसरीकडं कधी नव्हे ते हर्सुल तलावात देखील 21 फूट पाणी असताना देखील नागरिक तहानलेले आपल्याला दिसून येतात. कारण पाणी पुरवठा करणारी जी यंत्रणा आहे ती या ठिकाणी विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळते. खोळंबा झालेला या संपूर्ण यंत्रणेचा, निष्क्रिय झालेली आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल, कारण की पाणी असताना देखील नागरिकांपर्यंत ते पाणी पोहोचत नाही. त्यामुळं कुठेतरी नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते, त्यांना तहानलेलं राहावं लागतं. तर आता जो हर्सुल तलाव आहे हा तलाव या दिवसामध्ये जर आपण एप्रिलच्या अर्ध्यामध्ये पोहोचलोय, म्हणजे एंडिंगपर्यंत चाललोय, त्यामध्ये जर मागच्या वर्षीचा विचार केला तर या तलावाला फक्त 7 ते 8% पाणी होतं. मात्र या दिवसामध्ये एवढं पाणी कधी नव्हे ते या तलावात आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र कुठेतरी यंत्रणा जी आहे ते निष्क्रिय झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे तलावात तुडुंब भरलेत, मात्र शहरवासियापर्यंत ते पाणी पोहोचत नाही. तर दुसरीकडे जर आपण ग्रामीण भागाचा विचार केला आणि मराठवाड्याचा विचार केला तर निश्चितच पाणी टंचाई ही आपल्याला पाहायला मिळते. मात्र संभाजीनगरला पाणी मुबलक असून देखील अडचणीचा सामना करावा लागतोय. जरी 21 फूट पाणी असलं आणि 14 वार्डाची तहान भागवत असला हा तलाव, तरी देखील बाष्पीभवन, तापमानाचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढतंय, त्यामुळे बाष्पीभवन होईल आणि जर जूनमध्ये पाऊस नाही झाला तर या 14 वार्डांची तहान देखील भागवणं महानगरपालिकेला अवघड जाणार आहे. Avinash Kanadje, news18 Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.